भारतीय जनता पार्टीचा, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा. आज आपण सांगता सभा, परंतु सांगता सभा नसता ही विजयी सभाच आहे. एकूण फलटण शहरामध्ये, तालुक्यामध्ये आणि माढा मतदारसंघामध्येच खासदार साहेबांचा विजयोत्सव कशा पद्धतीने होईल ही समोरच्या मांडवावरूनच लक्षात येत आहे. त्यामुळे सगळ्यांनाच आमची विनंती आहे की माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा खासदार होण्यासाठी आणि डबल दुसऱ्यांदा खासदार होण्यासाठी माननीय सर्व देवेंद्रजी फडणवीस साहेब दुपारी 2 वाजता फलटण येथे येत आहेत. फलटण तालुका व शहर यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि मतदार बंधू भगिनीलाच एवढं सांगतो की खासदार साहेबांची कामं, खासदार साहेबांचा जो माढा मतदारसंघात झंझावत आहे त्या दृष्टीनं खासदार साहेब चांगल्या मताधिक्याने विजयी होणार आहेत. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि आपलं मत कमळा सकाळी 7 ते 6 पर्यंत टायमिंग आहे, कमळाला कसं होईल हेच विनंती करतो. आणि आमचे माजी नगरसेवक जाकीर भाई हे बोलतात.
फलटण शहरातल्या सर्व व्यापारी, सर्व धर्मातल्या लोकांना, सगळ्या कष्टकरी लोकांना निवेदन करण्यात येते, आव्हान करण्यात येते की रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपले स्थानिक भूमिपुत्र आहे, तर भूमिपुत्राला पहिले प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि रणजित सिंहाने जे नगरपालिकेच्या माध्यमातून जे आपल्यावर अन्याय झालेला होता ते अन्याय दूर केलेला आहे, व्यापाऱ्यावरचे बरेचसे संकट दूर केलेले आहेत, विकास कामं फलटण शहरात केलेली आहे, याच्या पुढे सुद्धा भविष्यात विकास कामं भरपूर आहेत. म्हणून सर्वांना आव्हान करण्यात येत आहे की शहरवासियांना की शहरातनं जे लीड मिळेल ते विजय लीड असणार आहे. त्यासाठी शहरातल्या सगळ्या नागरिकांना आव्हान करण्यात येते की शहरात जास्तीत जास्त रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लीड द्यावं आणि परत एकदा त्यांना खासदार म्हणून या लोकसभेत पाठवावं आणि भविष्यात त्यांना मंत्री म्हणून त्यांना घोषित करण्यात यावं. धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे. नंबर पाठवा मला.
नमस्ते. माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार पाणीदार खासदार सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या आज प्रचाराची सांगता सभा फलटण या ठिकाणी होत आहे. तर या सभेचं रूपांतर अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात आले आहे आणि या सभेचं साठी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या ह्याच्यातून आज सभा होत आहे. तरी आजची सभा अतिशय मी नागरिकांना आवाहन करतो की अतिशय जास्तीत जास्त संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावं आणि ही सभा यशस्वी करावी. या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या सभा झाल्या त्या अतिशय प्रचंड जनसमुदायामध्ये उत्स्फूर्त अशा लोकांच्या प्रतिसादामध्ये झाल्या. ही सभा त्याच पद्धतीने जास्तीत जास्त लोकसंख्येनं होणार आहे असे आम्हाला खात्री आहे. आणि माढा लोकसभेचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे अतिशय चांगल्या मताधिक्याने विजयी होतील आणि नागरिकांना आम्ही आवाहन करतो की रणजितदादांना मत म्हणजेच देशाचे पंतप्रधान मोदींना मत आणि मोदींना मत म्हणजे देशाच्या विकासाला. सभा यशस्वी हजारोंच्या लाखोच्या संख्येने यशस्वी करावी अशी माढ्यातील सर्व तमाम मतदारांना विनंती करतो.